What's up public, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज Matheran चा माझा दुसरा दिवस आहे. आता आंघोळ वगैरे करून, नाश्ता वगैरे करून आम्ही आता फिरायला निघालो स्पॉट बघायला.
वगैरे खाऊन.
ही रेल्वे पटरी.
हा, हे पण दाखव.
आता हॉर्स रायडिंग करायला चाललो आम्ही. घोड्यावर बसून थोडे स्पॉट आहेत ते बघणार आहोत. सो गाईज, बघू शकताय तुम्ही घोडे. आता एक फेमस स्पॉटवर जातोय आम्ही, तो दाखवतो तुम्हाला तो स्पॉट. आम्ही हॉर्सवर बसून आता चारलोट लेक बघायला चाललोय. हा खूप फेमस पॉइंट आहे Matheran मध्ये. आता चारलोट लेककडे चाललोय आणि vlog एन्जॉय करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सो आता आम्ही चारलोट लेक बघायला चाललोय. पप्पा, तुम्हाला हॉर्स रायडिंग कशी वाटली?
एकदम छान. पहिल्यांदाच केली पण खूप मजा आहे.
तुला रे?
एकदम मस्त.
तुला?
एकदम मस्त, छान.
सो आता चारलोट लेक बघायला आलेलो आहोत.
हा ब्रिज आहे, ब्रिजवरून या लेफ्ट साईडला चारलोट लेक आहे. हे पॉइंट्स आहेत, लॉर्ड लॉर्ड पॉइंट्स. ही चारलोट लेक,
हा
चारलोट लेक.
कोण? हा
हे पॉइंट्स आहेत, फेमस पॉइंट्स. इथला फेमस मंदिर
तुला देऊ?
बरं, फोटो काढते ना आपलं भगवान तसा
हा
पावसाळ्यात माझ्या नवऱ्यावर मी येईन ना.
हा हा इथं हो.
इलिया पॉइंट.
सो हा आहे सिलिया पॉइंट. ऊन खूप आहे इथे, दुपारचे खूप ऊन असतो आणि संध्याकाळी थंड असतो वातावरण. हा सिलिया पॉइंट.
लेकिन सीलिया का मतलब क्या होता है?
सो आता आम्ही पॉइंट्स बघून चाललेलो आहोत. आम्ही इको पॉइंट आणि किंग जॉर्ज पॉइंट बघायला चाललोय. ते पण इथले खूप फेमस पॉइंट्स आहेत. सो आता आम्ही आलो आहोत किंग जॉर्ज पॉइंट बघायला. तीन पॉइंट आहेत, King Edwards point, echo points. अप्पा पहिले इकडे जाऊ,
किंग कुठे दाखवलं इकडे ना?
किंग जॉर्ज पॉइंटला जाऊ पहिले.
ते ग्लास नाही, तीन शॉट नाही पडायचे इथं सगळे ग्लास. पहिल्यात पडले पुन्हा पाचशे रुपये भेटणार, दुसऱ्यात पडले तीनशे रुपये, लास्ट शॉटला पडले दोनशे रुपये.
पॉईंट पाहताना खूप अ, मजा येते. Matheran हा थंड हवेचं ठिकाण आहे आणि Matheran मध्ये अ, पर्यटन मोठ्या प्रमाणात येतात. Matheran चं अ, सर्व पॉईंट पाहता खऱ्या अर्थाने मजा येते आणि घोड्यावरची सफर तर त्याच्याहून खूप सुंदर. पहिल्यांदा मी घोड्यावरती बसलो, मला खूप आनंद झाला.
काल आम्ही संपूर्ण बाजारपेठ पाहि बघितली आणि आज अ, वेगवेगळे पॉईंट पाहत आहोत. खूप छान वाटतोय. तर ब्लॉग एन्जॉय करा.
चला थंडगार लिंबू सरबत आहे, कोकम सरबत आहे, लिंबू सोडा आहे, कोकम सोडा, आईस गोळा आहे, ठंडा बिसलेरी है, फ्रूटी है, कोल्ड ड्रिंक्स है, या स्पेशल मिल्कशेक है, कोल्ड कॉफ़ी है, गर्मा गर्म मैगी है, पास्ता है, फ्रेंच फ्राइज है. या पॉइंट वगैरे बघून सर. लिंबू सरबत आहे, कोकम सरबत, लिंबू सोडा, कोकम सोडा, आईस गोळा आहे.
सो हा किंग जॉर्ज पॉइंट.
बघायचं टेलिस्कोप. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, कलावंतीन दुर्ग, प्रबळगड, इर्शाळगड, आदिवासी विलेज आहे. हा टेन रुपीज पर पॉईंट आहे. बघायचं टेलिस्कोप.
इथे प्र
छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, कलावंतीन दुर्ग, प्रबळगड, इर्शाळगड, आदिवासी विलेज आहे. हा ten rupees per point, total five point आहे, फिफ्टी रुपीज फाय पॉईंट आहे.
इथे पॉइंट्स बघण्यासाठी टेलिस्कोप लावलाय.
बघायचं टेलिस्कोप.
सो गाईज, हा प्रबलगड आहे, बघू शकता तुम्ही टेलिस्कोपनी. हा कुठे आहे भाई?
पनवेलमध्ये ओल्ड मुंबई पुणे हायवे पासून राहील.
पनवेलमध्ये.
आता आपण गेलो ना का तिथं बघून येऊ.
हा इर्शालगड,
असेल बॅक साईडला टाके व्हाईट नंबर.
एक कर्जतमधील आदिवासी वाडी, कोंडा विलेज.
आदिवासी विलेज आहे, कोंडा विलेज आहे, कर्जत कोंडा विलेज.
बघू शकता तुम्ही, हे कर्जतमध्ये आहे.
एटी रुपीज झाले, एटी.
सो आता आम्ही इको पॉइंट बघायला चाललोय. किंग जॉर्ज पॉइंट बघितलास तुम्ही. सो आहे इको पॉइंट. मागाशी जे आपण टेलिस्कोपने बघितले ते या या डोंगरावरचे. इकडे इको पॉइंट आहे. सो हा इको पॉइंट आहे.
आता हे पॉइंट्स बघायला चाललोय.
मध्ये मध काढली जाते, डोंगरातून मध काढतात आणि मून बोलतात.
हनीमून पॉइंट बघायला चाललोय.
आणि मून पॉइंट बघायला चाललोय.
मोबाईलची बॅटरी लो असल्यामुळे पॉवर बँकला मोबाईल लावलेला, सो हनीमून पॉईंट दाखवू शकलो नाही. पण हनीमून पॉईंटसुद्धा असंच होता जसे हे बाकी सगळे पॉईंट होते. आता आता आम्ही परत निघालो आहोत Matheran मार्केटला. तीन तास आम्ही घोड्यांवर फिरलो, खूप मजा आली. आता परत आम्ही रिटर्न मार्केटला चाललो आहोत. ही Matheran ची मिनी ट्रेन. आम्हाला यात जायचं होतं, पण आम्हाला येण्याचं पण तिकीट भेटलं नाही आणि जाण्याचं पण तिकीट भेटलं नाही. हॉलिडे आहे म्हणून पूर्ण.
उशीर झाला. चौदाच लोकांनी गेलो.